श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या शारदीय नवरात्र हे सुरू आहे आणि आज आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे ललिता पंचमी. शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या देवी मातेची सेवा उपासना करत असतो. या शारदीय नवरात्रातले प्रत्येक दिवस हे विशेष आणि खास महत्त्वपूर्ण असे असतात. त्यातलाच एक महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे ललिता पंचमीचा. ललिता पंचमीच्या दिवशी ललिता देवीचं पूजन हे केलं जातं आणि तसंच या दिवशी ललिता पंचमीचं व्रतसुद्धा केलं जातं. या दिवशी व्रत आणि पूजा केल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्याला सर्व रोग आणि दुःखांपासून मुक्ती मिळते आणि आपल्याला दीर्घायुष्य हे प्राप्त होतं. तसंच आपल्याला संततीचं सुख हे सुद्धा प्राप्त होतं. आपल्या जीवनातील सर्व सुखांचा उपभोग घेतल्यानंतर शेवटी आपल्याला मोक्ष हा सुद्धा प्राप्त होतो. ललिता पंचमीच्या दिवशी ललिता देवीची पूजा करणं हे खूपच शुभ मानलं जातं. या दिवशी या देवीची आराधना केल्याने सुख, शांती आणि समृद्धी ही आपल्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे आज ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला सरस्वती मातेचे पूजन हे सुद्धा करायचे आहे आणि ललिता देवीला अठ्ठेचाळीस दुर्वांची जुडी हे सुद्धा अर्पण करायची आहे. ललिता मातेची पूजा करताना आपल्याला ललिता सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तसंच ललिता पंचक हे स्तोत्रसुद्धा आपल्याला पठण करायचं आहे आणि तसंच आपल्या मुलांच्या जिभेवर आपल्याला ऐम हे अक्षरसुद्धा आज लिहायचं आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, हे अक्षर आपल्या मुलांच्या जिभेवर आपल्याला कसं लिहायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवर आहे. तुमच्या मुलांच्या जिभेवर ऐम हे अक्षर लिहिल्यामुळे तुमच्या मुलांची खूप प्रगती त्यांच्या अभ्यासामध्ये होईल, त्यांच्या करिअरमध्ये होईल. आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो आता नक्की बघा. देवी ललिता ही सर्वात महत्त्वाच्या दहा महाविद्यांपैकी एक आहे आणि तिला षोडशी तसंच त्रिपुरसुंदरी असं सुद्धा म्हटलं जातं. ललिता पंचमीच्या दिवशी देवी ललिता यांना समर्पित वैदिक मंत्रांचं पठण किंवा श्रवण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. असं केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या, वैयक्तिक आणि व्यवसायाशी संबंधित किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही समस्या असतील आपल्याला, तर त्या सर्व समस्या दूर होत असतात. त्याचप्रमाणे ललिता पंचमीच्या दिवशी ललिता देवीचं पूजन करण्यासोबतच आपल्याला काही अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा करायचे असतात. म्हणजे जेणेकरून आपल्याला ज्या काही आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा हा असेल किंवा तुमच्या घरात आलेला पैसा टिकत नसेल किंवा खूप कष्ट आणि मेहनत घेऊनसुद्धा जर तुम्हाला हवी तशी अर्थप्राप्तीही होत नसेल तर मग तुम्हाला आज ललिता पंचमीच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आज तुम्हाला तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे तुमचं दारिद्र्य हे दूर होईल, तुमचं कर्जबाजारीपणा हा दूर होईल, तुमच्या घरात माता लक्ष्मी स्थिर होईल. तर आज हा उपाय आपल्याला कसा केव्हा करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज ललिता पंचमीच्या दिवशी तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूंनी पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तुमची कर्जमुक्ती होऊन तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होईल. तुमचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी कायम नांदेल. तर हा उपाय आपल्याला केव्हा करायचा आहे तर यंदा दोन हजार पंचवीस या वर्षी नवरात्र हे नऊ दिवसांचं नसून दहा दिवसांचं आलेलं आहे. आणि आज शुक्रवारी सव्वीस तारखेला ललिता पंचमीची तिथी ही सकाळी नऊ वाजेपासून सुरू झालेली आहे आणि ही तिथी उद्या सत्तावीस तारखेला दुपारी शनिवारी बारा वाजता संपणार आहे. आणि म्हणूनच ललिता पंचमीची तिथी आज शुक्रवारी सुद्धा असणार आहे आणि उद्या शनिवारी दुपारी बारा वाजेपर्यंत सुद्धा असणार आहे. त्यामुळे हा जो उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही आज शुक्रवारी किंवा उद्या शनिवारी सुद्धा केलात तरीसुद्धा चालेल. पण जास्तीत जास्त प्रयत्न आपल्याला असाच करायचा आहे की आज शुक्रवारी सव्वीस तारखेलाच हा उपाय आपण करू शकू. आणि आज हा उपाय तुम्ही संध्याकाळपर्यंत केव्हाही तुमच्या वेळेनुसार करू शकता. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत घेऊनसुद्धा हवी तशी अर्थप्राप्ती तुम्हाला होत नसेल आणि सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे तुमच्यावर कर्ज हे वाढतच असेल आणि या कर्जातून बाहेर निघण्याचा मार्ग जर तुम्हाला काही दिसतच नसेल तर हा उपाय केल्यामुळे तुमचा जो कर्जबाजारीपणा आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्याकडे पैसे येऊ लागतील आणि ते टिकूसुद्धा लागतील. तुमच्यावर कितीही मोठं कर्ज जरी असेल तरीसुद्धा हा उपाय केल्याने तुमचं कर्ज हे फिटेल. जिथे तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी कुठलाच मार्ग हा दिसत नसेल तिथे हा उपाय केल्याने तुम्हाला हे कर्ज फेडण्यासाठी खूप चांगला मार्ग हा दिसेल. त्याचप्रमाणे हा उपाय केल्यामुळे तुमची कुठलीही अगदी कठीणातली कठीण इच्छा जी खूप दिवसांपासून पूर्ण होत नसेल तर ती इच्छासुद्धा पूर्ण होईल. तुमच्या पैशांसंबंधित असलेल्या सर्व अडचणी दूर होतील. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. जर तुम्ही हा उपाय आज करणार असाल तर तुम्हाला हा उपाय संध्याकाळच्या आधी करून घ्यायचा आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. सहा वाजेनंतर तुळशीला आपल्याला स्पर्श हा करायचा नसतो, त्यामुळे तुम्ही सहा वाजेच्या आधी संध्याकाळी हा उपाय करा. आणि जर तुम्ही हा उपाय उद्या सकाळी करणार असाल तर यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली नित्याची नेहमीची देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे घटस्थापना झालेली असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला देवी मातेची आरती करून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला उसाचा रस, हळदी कुंकू आणि एक रुपयाचं नाणं हे लागणार आहे. त्याचप्रमाणे एका कलशामध्ये आपल्याला शुद्ध पाणी हे सुद्धा घ्यायचं आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा हा दिवा सुद्धा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि हे सगळं साहित्य घेऊन आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे तुळशी आहे तर त्या तुळशी मातेच्या रोपापाशी जायचं आहे. आणि तुळशीच्या रोपापाशी गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला आपण जो दिवा घेतला आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुळशी मातेची हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तसंच धूप अगरबत्तीसुद्धा आपल्याला तुळशी मातेजवळ लावून घ्यायची आहे आणि धूपदीप हा सुद्धा आपल्याला तुळशी मातेला ओवाळून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुळशी मातेची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती हात जोडून अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
आणि यानंतर आपल्याला तुळशी मातेजवळ खाली बसायचं आहे आणि आपण जो उसाचा रस घेतलेला आहे तर तो उसाचा रस आपल्याला तुळशी मातेच्या मुळांशी अर्पण करायचा आहे. मग इथे तुम्ही एक चमचाभर जरी उसाचा रस तुळशीच्या रोपाला तुळशी मातेच्या मुळांशी अर्पण केलात तरीसुद्धा चालेल. खूप जास्त म्हणजे एक फुल वाटीभर किंवा एक फुल ग्लासभर हा रस आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचा नाही आहे, तर अगदी एक चमचाभर उसाचा रस जरी तुम्ही अर्पण केलात तरीसुद्धा चालेल. आणि हा उसाचा रस तुळशीच्या रोपाला अर्पण करून झाल्यानंतर आपले दोन्ही हात जोडून आपली कर्जमुक्ती होण्यासाठी तसंच आपल्याला ज्या काही आर्थिक अडचणी येत आहेत तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, कर्जातून तुमची लवकरात लवकर सुटका होण्यासाठी आणि तुमची एखादी जी कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुळशी मातेला तुम्हाला हात जोडून प्रार्थना विनंती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे एक रुपयाचं नाणं घेतलेलं आहे तर ते एक रुपयाचं नाणं तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि वेळेअभावी जर तुम्हाला एकशे आठ वेळा जप करणं शक्य नसेल तर मग तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. पण तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही एकशे आठ वेळाच या मंत्राचा जप करू शकाल. आणि यानंतर तुम्हाला ते एक रुपयाचं नाणं तुळशी मातेच्या मुळांशी मातीमध्ये खाली दाबून द्यायचं आहे. तुळशीच्या मुळांशी थोडासा खड्डा करून त्यामध्ये आपल्याला हे एक रुपयाचं नाणं गाडायचं आहे. आणि हे एक रुपयाचं नाणं जेव्हा तुम्ही तुळशीच्या मुळाशी मातीमध्ये गाडत असाल तेव्हा तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना, तुमच्या सर्व समस्या, अडचणी तुळशी मातेला सांगायच्या आहेत. हे सर्व आपल्याला मनातल्या मनात तुळशी मातेला सांगायचं आहे. तुमच्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला यावेळी तुळशी मातेला विनंती करायची आहे. तर याप्रमाणे असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आज ललिता पंचमीच्या दिवशी करायचा आहे. आज ललिता पंचमी आहे आणि शुक्रवार सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय आजच करण्याचा प्रयत्न करा. आणि जर हा उपाय आज करणं तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही उद्या दुपारी बारा वाजेच्या आधी हा उपाय करून घ्या. अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमचं कर्जबाजारीपणा दूर होईल, तुमच्या सर्व पैशांच्या अडचणी दूर होतील, तुमचं दारिद्र्य दूर होऊन माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. आणि म्हणूनच तुम्ही हा अतिशय प्रभावी उपाय नक्की करा, याचा तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट हा दिसेलच. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज ललिता पंचमीच्या दिवशी तुळशी मातेला कोणती महत्त्वाची वस्तू ही अर्पण करायची आहे, कशी करायची आहे, केव्हा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.